कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे परिपूर्ण बाजार समित्यांचे बाजारभाव तुम्हाला कळू शकतील. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला या ठिकाणी सिल्लोडपासनं. सिल्लोडला पाच हजार नऊशे, राजुराला सहा हजार पंचवीस रुपये, तर भद्रावतीला पाच हजार नऊशे त्रेपन्न, परभणीला सहा हजार पंच्याण्णव, जाफराबादला पाच हजार पाचशे रुपये, तर उमरेडला सहा हजार एकशे पन्नास रुपये, या ठिकाणी मानवतला सहा हजार एक्क्याण्णव रुपये, देवगाव राजाला पाच हजार नऊशे पाच रुपये, कंट्रोलला पाच हजार सातशे रुपये, त्याच खालोखाल भिवापूरला या ठिकाणी पाच हजार आठशे रुपये, तर सिद्धी सेलूला सहा हजार दोनशे सत्तर रुपये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतला सर्वाधिक बाजारभाव गेलेला मार्केट या ठिकाणी सिद्धी सेलूला लांब स्टेपल कापूस सहा हजार दोनशे सत्तर, तर किल्ले थारूरला सहा हजार तीन रुपये, तर मोरगावला पाच पाच हजार सातशे रुपये, तर चिमूरला सहा हजार पन्नास, तर पुलगावला या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे जरी सहा हजार दोनशे तर सहा हजारच्या आसपास भाव असले तर लोकल मार्केटला हेच बाजारभाव त्रेसष्ट पासष्टच्या आसपास गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.